शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिंबूवर्गीय जे झाड आपण पपनस या नावानं ओळखतो. लिंबूवर्गीय म्हणजे लिंबूसारखं त्यामध्ये सर्व गुणधर्म असल्यामुळे त्याला लिंबूवर्गीय बोलतात. आता पपनस जर म्हटलं तर याची पानाची साईज वेगळी येते. पहिली गोष्ट, लोक त्याला ईड लिंबू म्हणतात, तर ईड लिंबू हा पपनस नाही. हा पपनस जो आहे ह्याचं फळ 1 किलोपर्यंत जातं. आता एक कलमी रोप असल्यामुळे पुढील वर्षामध्ये आपल्याला याला उत्पादन चांगलं धरता येतं. पपनस जर म्हटलं तर एखाद्या कार्यक्रमामध्ये घरी पाहुण्यांची संख्या जास्त आल्यानंतर जे एकच फळ चिरल्यानंतर 1 किलोचं फळ चिरल्यानंतर ज्याच्यापासून सरबत असेल, जो आपल्याला पाहुणचारासाठी जे फळ एकच चिरल्यानंतर तिथं 50 लोकांना सरबत जो होणार आहे, लिंबूपासून होतो तो सरबत ह्या पपनस या झाडापासून होणार आहे. पपनस जर म्हणलं तर हे झाड जे आहे हे कलमी रोप असतं आणि आता झाडाला फळधारणा पण चालू झालेली आहे. बॅगमध्ये असून 4 वर्षाचं रोप आहे, 850 रुपये किंमत असते. तर हे जे झाड याला फळाची जी साईज होते ती 1 किलोपर्यंत होत्या, गोल असते. आणि दुसरी गोष्ट, पपनसचा जो फ्लेवर आहे हा लिंबूसारखा असतो. म्हणजे आपल्याला पूर्ण लिंबूवर्गीय झाड जे म्हणलं जातं, कारण लिंबूचे सर्व गुणधर्म ह्याच झाडामध्ये असल्यामुळे जिथं रसगाडेवाले असतील, त्याचबरोबर लिंबू सरबतवाले असतील, जे एकच फळ चिरल्यानंतर आपल्याला जो सरबत मिळतो, वन टाईम एका फळापासून 50 लोकांना जे सरबत होणार आहे तो एका झाडापासून, त्याला पपनस असं म्हणतात. आणि पपनस हे लिंबूवर्गीय असल्यामुळे ह्याचं लोणच्यासाठी पण वापर होतो. बघू शकतो आपण, पपनस जर म्हटलं तर एक कलमी रोप आहे. आता हे रोप लावल्यापासून एकच वर्षात आपल्याला उत्पादन चालू होते. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे, 35 एकरात. महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन. आता पपनस ही जर झाड म्हटलं तर आपण शेताच्या बांधावरती लावू शकतो. प्रत्येक शेतकरी बंधूंनी जर समजा 2-5 रोपं लावली तरी त्यापासून आपल्याला घरी पाहुणचारापासून सर्व आपल्या रोजच्या दैनंदिन आहारामध्ये पण त्याचा वापर करू शकतो. जसं लिंबूपासून सरबत पण होणार, लोणचे पण होणार, तशा प्रकारे हे लिंबूवर्गीय आहे. बरेच आपण व्हिडिओ बनवत असतो, त्यामध्ये एखादा नवीन व्हरायटीमध्ये पपनस जे आहे 1 किलोपर्यंत फळाची साईज होते आणि शेताच्या बांधावरती आपण 10-10 फुटाला लावू शकतो. अशा प्रकारची ही 60 किलोच्या बॅगमधील रोपं, जिची किंमत 850 रुपये असते.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. कारण आपल्या यूट्यूब चॅनलवरती असे नवनवीन व्हिडिओ येत असतात. आता पपनस जर म्हटलं तर हिची लागवड आपण कुठल्याही भागामध्ये करू शकतो. आणि शेतकरी बंधूंना हेच बांधावरती लावलेलं झाड बरेच वर्षे उत्पादन देत राहतं. आता हे जे रोप आहे कलमी रोप असल्यामुळे अशा प्रकारे त्याला आता ही फळधारणा चालू झालेली आहे आणि ह्याच फळाची साईज 1 किलोपर्यंत जाते. लिंबूवर्गीय असल्यामुळे आपल्याला लोणच्यासाठी पण वापर होतो. बाय प्रोडक्ट म्हटलं तर ही रोपं सर्व आपल्याला बुकिंगनंतर घरपोच मिळत असतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन आणि कलमी रोप असल्यामुळे पुढील वर्षापासून आपण याचं उत्पादन धरू शकतो. तर अधिक माहितीसाठी आपल्याला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन ह्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.